तर आज आहे ना मसाले भात, शेंगदाण्याची चटणी बनवली, त्यानंतर इकडं मेथीची भाजी, विराला इकडे अंडे तळले होते आणि फ्रीजमध्ये आमरस ठेवलाय.
तर मित्रांनो, आज बनवणार आहे आपण लोणचं आणि त्यासाठी आपण पहिली आणलेली आहे मोहरीची डाळ. ती सर्वप्रथम आपण अगोदर आहे ना म्हणजे एकदम स्वच्छ अशी निवडून वगैरे घेतलेली, त्याच्यामधली घाण वगैरे सगळी काढून टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर ती आपण मोठ्या एका ताटामध्ये अशी पसरून टाकली. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये लवंग, मिरे हे टाकून घेतलेले आहे. हे काळे मिरे, त्याच्यानंतर आपण लवंग पण टाकणार आहे याच्यामध्ये. तर हे लवंग टाकले आपण, त्याच्यानंतर आधी मिरे टाकले, त्याच्यानंतर लवंग टाकले आणि आपण ना गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते आपण गरम झाल्यानंतर याच्यात टाकणार. तर हा लोणच्याचा मसाला आहे, हा मसाला पण टाकून घेतला आपण ना. आता आपण ना याच्यामध्ये तेल टाक घालून घ्यायचं जे कड कडायला ठेवलेलं आहे ते. त्यानंतर आपण इकडं फोडलेलं जे कैऱ्या आहे त्यांना आपण हळद आणि मीठ याच्यामध्ये मिक्स करून घेतलं चांगलं आणि चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर हलवून घेतलं. हलवून घेतल्यानंतर एक जीव झाला त्याचा.
म्हातारीची, ते दुकानमधल्या बामणाची, ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांची, सात चांगले सगळे सांगतात.
त्यानंतर आपण जे कडवलेलं तेल आहे ते आपण या मसाल्यामध्ये लवंग, जिरे, मोहरी, लवंग, मिरे, मोहरी याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी त्याला फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी फोडणी ब त्याला व्यवस्थित अशी झाली आणि फोडणी दिल्यानंतर आहे ना बऱ्याच वेळानंतर हे थंड झालं आणि थंड झाल्यानंतर मग ते आपण आपले जे कैरीचे कापलेले तुकडे त्याला मिक्स केलं आणि त्यानंतर मग ते भरून ठेवलं. तर तुम्ही पुढे बघू शकता को कोणत्या पद्धतीनं केलं आहे आपण ते. तर आपण टाकलेलं तेल थंड झालं आणि आता हे तेल आपण आपल्या मिश्रणामध्ये टाकून घेणार कैरीच्या. चांगलं थंड झाल्यानंतरच टाकायचं, तसं टाकायचं नाही. आपण आता हे मिक्स करून घेणार आहे याच्यामध्ये. हळूवार ओतायचं, नाहीतर मग एकदम अंगावर येण्याची शक्यता राहते, त्यामुळे हळूहळू ओतायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं एक जीव.
मसाला पूर्ण टाकून घ्यायचा आणि असं जोर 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 जोरात असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर त्याला एक असं छान असं कपड्यामध्ये ना झाकून ठेवायचं. कपडा टाकायचा वरतून त्याला, कारण पॅक करून नाही ठेवायचं, त्याच्यात हवा गेली पाहिजे, हवा खेळली पाहिजे तरच लोणचं वर्षभर टिकतं, नाहीतर वरून झाकण टाकल्यावर ते तुमचं आठ दिवसात खराब होऊन जाईल.
बरणीत भरायचं, लगेच नाही, आणि ठेवायचं सकाळी बरणीत भरून.
तर मी फक्त झाकण अर्धं ठेवलं आहे, ते काय पूर्ण ठेवणार नाही. त्याला कापडाने मस्त असं बांधून घेतो. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं कापडाने बांधलं आहे आणि ते मी ठेवले, सकाळी आपण बरणीत भरणार.
तर आज मी ना बनवणार आहे तंदूर रोटी घरच्या घरी आणि तंदुरी रोटी आणि पनीर मसाला किंवा पनीर ग्रेव्ही घरच्या घरी. आज यांना आज मिस्टरांना उपवास आहे, तर म्हटलं काहीतरी छान असं चटपटीत बनवून घालू हॉटेल स्टाईल <laughs> काहीतरी, कारण उपवासाचं नॉनव्हेज काही खाता येणार नाही मिस्टरांच्या आवडीचं, ते तर काही उपवासच चालत नसतं, तर त्याच्यामुळे म्हणलं मस्त.
आणि नॉनव्हेज पेक्षा जास्त महागाचा पनीर आणि बाकीचा मसाला आणलाय.
हा ना.
मग
त्याच्यानंतर दही रोट्या बनवायला.
अयो,
तर मिस्टरांना इतक्या वेळ सांगितलं दही आणा दही आणा, मिस्टर दहीच विसरले, आता पुन्हा आणायला गेले. तर तोपर्यंत मी आता पनीर बनवून घेते. हा मग साहेब दहीच विसरून आले.
नाही.
<laughs> चालतंय ना. आता मी पनीर बनवते तोपर्यंत.
थोडं कसला पण होणार नाही तुला.
तर इथं ना मी आता एवढा कांदा कापून घेतलेला आहे, दर चार पाच कांदे कापले. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे.
तर या ठिकाणी घेतलेला आहे बायकोने कांदा भाजी करण्यासाठी आणि तिला बनवायची होती पनीरची भाजी.
नव्हतं ना?
म्हणलं चला आता बायकोला थोडी मदत करू लागू. तिला मी पनीर असं कापून दिलं उभ्या चिप्ससारखं, फिंगर चिप्ससारखं लांब लांब लांब, आणि कापून दिल्यानंतर म्हटलं चला थोडंसं फ्राय पण करून देतो. तर प पहिलं ठेवलं आहे आपलं तापायला तेल वगैरे ठेवलं आहे कढाईमध्ये.
तर आहे ना मी कांदा घेतलाय चिरून, कोथिंबीर घेतली, लसूण घेतला, पनीर कट करून घेतलं आणि इकडे ना पॅनमध्ये ना आधी पनीर रोस्ट करणार आहे.
त्याच्यामध्ये आता थोडंसं तापल्यानंतर ते कापलेलं आपण पनीर आहे ते टाकलं आणि मस्त असं लाल होईपर्यंत मी फ्राय करून घेतलं हळूवार हळूवार, कारण आहे ना ते जास्त हलवल्यानंतर तुटून जातं, त्याच्यामुळे मी हळूहळू सगळं फ्राय करून घेतलं आहे.
ते मस्त लाल फ्राय होऊन द्यायचे, त्याच्यानंतर कांदा पण फ्राय होऊन द्यायचा.
आणि त्याच्यानंतर तो मसाला पण होता तिनं कांदा आणि ते कापलेलं त्याला पण फ्राय करून घ्यायचं होतं.
तर फायनली मसाला वाटून झालेला आहे आपला आणि इकडं फ्राय करून पण झालेलं आहे. आणि असं इकडे आता पीठ मळून राहील, तिचं पीठ मळून पण झालेलं आहे. आता भाजी टाकायची इकडं पहिली.
हम्म
तर इकडे भाजी बनवायला आपण कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये भरपूर सारं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल थोडं गरम करून घेऊ, कारण आता आपल्याला मसाला पहिला फ्राय करायचा आहे.
भाजी झाली हो पप्पा, ते दोन रोट्या झाल्या होत्या ताई पप्पांना डबा.
जो आपण मसाला वाटला आहे तो फ्राय करणार आहे. त्याच्या अगोदर आपण टाकणार आहे खडे मसाले. त्याच्यामध्ये जिरे, मिरे, लवंग, दालचिनी, परत मसाल्याची पानं, ते सगळे टाकून ते फ्राय करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपण जो वाटलेला मसाला आहे तो तुम्हाला दाखवतो, तो मसाला आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण. ते आता आपण परतून घेणार आहे आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत. आणि चांगलं फ्राय नाही झाल्यानंतर त्या भाजीला मस्त अशी चव येते. तर आपण इकडे घेतलेलं आहे दही आणि दही घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणारे आपले मसाले. पहिले टाकले हळद, त्याच्यानंतर टाकणार आहे आपण लाल मिरची पावडर, त्याने आपल्याला जेवढी चवीला पाहिजे तेवढी आपण टाकू शकतो. त्याच्यानंतर आपण इथं टाकणार आहे कांदा लसूण, नाही आपल्या इथं कोथिंबीर मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण टाकला आहे आणि त्याच्यानंतर आणखी थोडीशी मिरची पावडर ॲड केली, कारण आपल्याला तिखट खायची सवय आहे.
हा काल आणली
आणि इकडं थोडीशी आता केलेली धना पावडर, धना पावडर पण आपल्याला चवीनुसार किंवा आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढी टाकायची, जास्त टाकायची नाही.
मी टाकीतच नाही हो दुसऱ्या.
त्यानंतर आपण घेतलेला सुहानाचा शाही पनीर मसाला, तो आपण इथं टाकणार आहे. आणि तो याच्यात टाकल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतल्यानंतर मग आपण हे परतायला टाकणार आहे. तर चला आता आपण पहिलं हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊ. तर मी घेतला आहे चमचा आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. हळूवार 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 मिक्स करून झाल्यानंतर मी हे आता हे परतून घेतो. तर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या इकडं हा मसाला कांद्याचा, लसणाचा ना अद्रक आणि कोथिंबीरचा, तो पण छान असा परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण आता हा मिक्स केलेला दह्याबरोबरचा मसाला. तर आपण हा सगळा टाकून घेऊ आणि छान असा परतेपर्यंत त्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहे. आणि परतून झाल्यानंतर पनीर टाकायचे, त्याच्या अगोदर पनीर टाकायचं नाही, नाहीतर भाजीला चव चांगली येत नाही. तर आपण आता मस्त असा परतून घेऊ.
म्हणतात काय
तर मसाला असा छान असा परतून झाल्यानंतरच मी त्याच्यात मसाल्याचं जे आपलं भांडं असतं त्याचं धुवून त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि मस्त असं परत एकदा शिजून दिलेलं आहे.
मसाला
म्हणजे मसाला फ्राय झाल्यानंतर थोडासा उकळून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना आता उकळल्यानंतर पनीर ॲड करणार आहे.
अजून टाकायचं लागतं.
तर आपलं मीठ टाकायचं राहिलं तर आपण मीठ पण टाकून घेणार आहे भाजीला. तर मीठ टाके टाकल्यानंतर आपण त्याची टेस्ट चेक करणार आणि त्यानंतर आपल्याला किती पाहिजे किती नाही आपण हे कमी जास्त करून घेणार. आणि आता आपण पनीर टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
टेस्ट करून बघ.
तर तर छान असं तुम्ही बघू शकता पनीर आपण कापलेले ब्राऊन कलरचे झालेले होते, आपण एकदम मस्त असं फ्राय केले होते, ते आता आपल्या भाजीमध्ये गेले आणि भाजी अशी छान अशी आता ती दिसते, कारण तिच्यामध्ये पनीरचे तुकडे गेलेले.
कशी झाली रिसॉर्ट सारखा टेस्ट करून
आणि पनीरची भाजी कशी दिसते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
चटका बसन.
खायला कशी झाली हे आम्हाला माहिती आहे, पण दिसायला कशी झाली हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
ती काय म्हणते जाळी
खायला तेवढी चवदार होती आणि दिसायला खूप भारी दिसत होती.
चाळ नाही.
तुमचा स्वयंपाक झाला, सगळ्यांचे जेवण पण झाले आणि आता मम्मी शेवटला बसली जेवायला.
वाटलं नव्हतं की एवढी भारी होईल, पण खूपच छान झाली होती. तर मित्रांनो, व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यांनी गरम गरम रोट्या खाल्ल्या ना, मम्मी मी बनवत होते
तर वीरा आणि वीराची आजी टेस्ट करणार आहे जणू भाजी पहिल्यांदा.
रोटी आणि पनीर भाजी.
मला पण माहीत नव्हतं कोण पहिलं जेवलं आहे, कारण मी इकडं व्हिडिओ शूट करतच होतो आणि नंतर बघितलं मी.
हे बघा भाजी, रोटी
आणि अशा ना रोट्या बनवलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. वीरा तिकडे खेळते आजीसोबत आणि मम्मीनं सांगितले असणारे भारी झालेली आहे.
भारी झाले भाजी, लई छान व्हायले भाजी, एक नंबर, खूप आवडली मला.
मला पण.